नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आज आपण आजचे पंचांग पाहूया. वार सोमवार, तारीख 5 फेब्रुवारी 2024. तिथी दशमी, संध्याकाळी 5:25पर्यंत. पक्ष कृष्ण पक्ष. नक्षत्र अनुराधा, सकाळी 7:54पर्यंत. योग ध्रुव, सकाळी 10:52पर्यंत. करण विष्टी, संध्याकाळी 5:25पर्यंत. रास वृश्चिक. दिनविशेष वर्ज्य दिवस आहे आजचा. ब्रह्ममुहूर्त सकाळी 5:20 ते 6:15पर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी 12:18 ते 1:10पर्यंत. अशुभ काळ व शुभ कार्य करू नये तो टायमिंग पुढीलप्रमाणे. राहू काळ सकाळी 7:30 ते 9पर्यंत. यमगंड सकाळी 11:17 ते दुपारी 12:40पर्यंत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.